नाशिक जिल्ह्यातील या साडगाव ग्रामपंचायतीच्या आपण या गायरानावर आहोत. आता आपल्याबरोबर ज्यांच्या या ठरावावर सह्या आहेत त्या ग्रामस्थांबरोबर पण आपण बोलणार आहे. तर त्यांचं म्हणणं आहे, या ज्या तुमच्या इथं सह्या आहे त्यापैकी कोण कोण आहे आता इथं? वरात करा. सगळेजण आहे. बरं बरं बाबा, आता ही जी सही आहे ती जी जागा आपण दिली कशाला, सौर ऊर्जेला काय प्रकल्पाला जागा दिली 10 एकर गावाची, तर ते तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
मग ही सही तुमचीच आहे? सही तुमची आहे?
मी माझा अंगठा आहे, सही मला येत नाही आणि आम्हाला माहित नाही आहे सही कशासाठी घेतली म्हणून.
सही कशासाठी घेतली?
हा, ते माहिती नाही.
बरं, या सह्या कुठे गेल्या असं वाटतं तुम्हाला? या सह्या कुठे गेलेल्या आहे?
15 ऑगस्टच्या दिवशी शाळेत उपस्थिती म्हणून दाखवली ग्रामस्थांच्या सह्या घेतल्या.
म्हणजे शाळेमध्ये 15 ऑगस्टचा कार्यक्रम असताना या नागरिक उपस्थितांच्या ज्या सह्या आपण मस्टर फिरवतो तसं मस्टर फिरवलं आणि त्यावर त्यांनी प्रोसिडिंग आणि तो ठराव हा लिहून घेतलाय. म्हणजे या ग्रामस्थांची ही फसवणूक आहे. ही फसवणूक केली कोणी? ग्रामपंचायत बॉडीने ही फसवणूक केली. मग या ठिकाणी आता ग्रामसेवक कोण आहे? नाही, कोण आहे, कोण आहे ग्रामसेवक? नाही, हे ज्या सह्या झाल्या तेव्हा ग्रामसेवक कोण होतं?
शिंदे होता, शिंदे, शिंदे भाऊ.
शिंदे भाऊसाहेब. त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही तक्रार का नाही केली जिल्हा परिषदेकडे?
आता हे म्हणायला लागले, आम्ही अनेक ठिकाणी गेलो, अर्ज दिले, आमचे अर्जच घेतले.
तक्रार केली
का बरं अर्ज घेतले नाही? काय काय, या इकडे या, पुढे या. काय काय आलं?
आम्ही अनेक ठिकाणी तहसील ऑफिसला तक्रार दिली, परत कलेक्टर ऑफिसला तक्रार दिली, कलेक्टर साहेबांकडे गेलो, त्यांच्याकडे निवेदन दिलं.
लांब राहा ना तुम्ही.
परत
काय त्यांना काय निवेदन दिलं तुम्ही?
फक्त हे गायरांना आमचे खोटा ठराव देऊन आम्हाला पूर्ण गावाची
म्हणजे हा ठराव ज्यांनी ज्यांनी 130 लोकांच्या सह्या आहे त्यांना हा ठराव मान्य आहे? हो, माननीय जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी, माझी तुम्हाला एक विनंती आहे साहेब, जर ग्रामस्थांनी जो ठराव घेतलाय असं ही ग्रामपंचायत म्हणते, ज्यांनी सह्या केलाय ते म्हणते की या सह्या आम्ही हा ठराव घेतलेला नाही आहे, तर हा 15 ऑगस्टला शाळेमध्ये जे उपस्थितीचं मस्टर फिरवतात त्यावेळेस त्यांनी हे मस्टर फिरवलं आणि तिथे त्यांनी हा ठराव लिहून घेतलाय. म्हणजे पूर्ण गावाची फसवणूक केलेली आहे. उलट या अशा अधिकारी, हा ग्रामसेवक निलंबित झाला पाहिजे. याच्या याला पूर्ण रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस करा. ग्रामसभा न घेता केवळ एखाद्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाले त्याचा सह्या घ्यायचा आणि नंतर त्याचा दुरुपयोग करून पूर्ण गावाची फसवणूक केली. जर गावाला द्यायचं असेल ना, पूर्ण गावात ग्रामसभा घेऊन आणि नंतर गावांच्या सहमतीनं हे द्या, कारण हे या गावासाठी, या गावाचा अधिकार आहे. या गावाची गुरं चरण्यासाठी हे गायरान आहे, या गावाची वृक्ष लागवडीसाठी. बघा, त्यांनी वृक्ष वृक्ष दाखवा. बघा, यांनी ठराव चुकीचा घेऊन बोगस ठराव, बोगस सह्या आणि त्याच्या आधारावर झाडं तोडून टाकली. किती लागवड होती इथं?
इथं
15,000 झाडांची लागवड होती, ती पूर्ण तोडली त्यांनी. मी या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही त्वरित हा ठराव याची सखोल चौकशी करा आणि ज्यांनी कोणी या गावकऱ्यांना फसवलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल करा फसवणुकीचे आणि त्यांना बडतर्फ करा. ज्या ज्या पुढाऱ्यांनी सुद्धा याचा दुरुपयोग केला असेल त्यांना सुद्धा, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. तुमच्या सगळ्यांची काय मागणी आहे आता?
बरोबर आहे.
काय झालं भाई? हा प्रकल्प बंद झाला पाहिजे, कारण हा प्रकल्प गावकऱ्यांची फसवणूक करून लादलेला प्रकल्प आहे आणि तो आम्हाला नको आहे.
यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आणि ज्यांनी हे फसवलं त्या ग्रामसेवक आणि ती ग्रामपंचायत बॉडी, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, बरखास्त झाली पाहिजे.
बरखास्त झाली.
दादा, अजून कोण आहे, कोणाची सही आहे आणि तो इथं उपस्थित आहे अजून?
सर्व तर गावकरी धरून चाललं.
सगळ्या गावकऱ्यांची.
कारण विचारलं नाही ना, विचारलं नाही आम्हाला.
तुम्हाला विचारलेलं नाहीये.
विरुद्धवाल्यांनी, बॉडीवाल्यांनी.
हा. <clears throat> बॉडीवाल्यांनी विचारलंच नाही कोणाला.
विचारलं नाही.
हे चुकीच्या फक्त त्या शाळेतल्या उपस्थितीच्या घेतल्या आणि त्याच्यावरती सगळा हा प्रकल्प तुमच्या होऊ घातलाय. म्हणजे या ठिकाणी ग्रामस्थांना असे आता भीती वाटते का यामध्ये यांनी काहीतरी लाखो रुपयाचा काहीतरी देवाणघेवाण झाली आणि ग्रामस्थांची फसवणूक केली, म्हणून याच्यामध्ये काही आर्थिक व्यवहार झालाय का त्या लोकांमध्ये? मग या जागेचा ह्या लोकांच्या विश्वासाची किंमत लावली का? हा विश्वास त्यांचा, मग यापुढे इथून नंतर या ग्रामपंचायतींना, या ग्रामस्थांना काही महत्त्व आहे की नाही? हा? जर असे कुठे सर्रास अनेक गावांमध्ये या ज्या अनेक प्रजासत्ताक दिन असेल, स्वातंत्र्य दिन असेल, तेव्हा ज्या कार्यक्रमामध्ये ज्या उपस्थिती असते तेव्हा सह्या घ्यायच्या आणि नंतर त्यांच्या सोयीने त्याच्यामध्ये ठराव घ्यायचे, सोयीने खर्चांना मंजुऱ्या द्यायच्या, सोयीने कामं लादायचे आणि मग गावकऱ्यांना माहीत पण नाही, एखादा रस्ता झाला, पैसे खाऊनही घेतले, गावकऱ्यांना माहीतही नाही.
तेच झालंय.
हा, तसं या प्रकल्पाचं केलंय, गावकऱ्यांना माहीत पण नाही. आणि जेव्हा इथं काम सुरू झालं, ग्रामस्थांनी विरोध केला, तेव्हा कळालं यांना की अरे, ही कुठल्या तरी सौर ऊर्जेच्या प्रकल्पासाठी आपली 10 एकर जागा दिली म्हणून. आणि मग तिथे विरोध केला, त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये पेपर काढले, तेव्हा सत्य समोर आलं आणि गावातल्याच 130 लोकांचा त्याच्यावर सह्या आहे. आणि त्या 130 लोकांचं म्हणणं आहे, त्या आमच्या सह्या जरी असल्या परंतु आम्ही ह्या प्रकल्पाला नाही केलेला, आम्ही 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीला आम्ही सह्या केल्या आहे. मग या ग्रामस्थांची ती फसवणूक आहे. मग या अशा लोकांवर भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून आणि या गावाला न्याय द्या. माननीय जिल्हा परिषदेचे सीओ साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, या प्रकरणाकडे आपण खास लक्ष द्या. माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही या लक्ष द्या. हे पेसाचं गाव आहे ना, पेसाचं गाव आहे.
सुद्धा माहिती नाही.
या ठिकाणी ज्या
10-15 हजार झाडं होते एवढी.
या ठिकाणी जास्तीत जास्त आदिवासी बांधव आहेत माझे. या आदिवासी बांधवांच्या या हक्कासाठी त्यांच्या शेळ्या, मेंढ्या, बकरं, गाई हे चरण्यासाठी शासनाने त्यांना दिलेलं हे जे गायरान आणि त्याचा दुरुपयोग इथल्या काही भ्रष्ट पुढाऱ्यांनी आणि ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. तर या लोकांवर तुम्ही कारवाई करा आणि त्यांना इथं लगेच तो हा ठराव रद्द होऊन आणि काम तिथं बंद झालं पाहिजे. आणि जर करायचं असेल, हा, पूर्ण चौकशी लागली पाहिजे.
चौकशी. चौकशी झाली पाहिजे.
तुम्ही आता एक पुढे पुढे पुढे.
10-15 हजार झाडं होते. सरकार एक झाड तोडलं तर त्याच्यावर कारवाई होते. याच्यावर कोण का का करत नाही? हे जायचं कोणा का? न्याय मागायचं कोणा का? आज या चित्रपट हे न्यायचं कुठं?
बरोबर.
आम्ही या चित्रपट चारायचं कुठं? आणि न्याय मागायचं कोणा का? हा?
शेती करायची किती?
हे चित्रपट न्यायचे कुठं? आज सरकारच जर झाडे तोडायला लागले तर मग न्याय मागायचं कोणाक? ग्रामस्थांना डायरेक्ट जेलमध्ये टाका मग. ग्रामस्थच ठेवायचं नाही इथं मग.
हा माझा आदिवासी बांधव.
गावात ठेवायचं नाही इथं मग.
हा माझा आदिवासी बांधव, ह्या आदिवासी बांधवाचं प्रमुख उपजीविकेचं साधन त्याची शेती आहे आणि त्याचं शेळीपालन असेल, गाई पालन असेल, त्याच्या ज्या काही बकऱ्या, मेंढ्या आणि त्यांच्या चरण्यासाठी आपल्या सरकारनेच त्यांच्यासाठी खास राखीव गायरान आहे आणि त्या गायरानाचा आज त्यांचा इथं केसांनी गळा कापला आहे. म्हणजे त्यांना कोणालाही माहीत नाही आहे. हे जे ठराव घेतले हे ठराव त्यांना माहीत नाही. असं ह्या पूर्ण जिल्ह्यामध्येच नाही, पूर्ण महाराष्ट्रभर ग्रामपंचायतीमध्ये हे जे ग्रामपंचायतीचे सचिव, हे जे ग्रामसेवक आहे, हे दुरुपयोग करताय. कारण ग्रामपंचायतीमध्ये निवडून जाणारे 5 वर्षासाठी आहे, आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करत नाही. परंतु जो सरकारचा अधिकारी आहे, जो सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे, त्या योजना राबवायला जबाबदार आहे, भ्रष्टाचाराला जबाबदार आहे, तो काय करतोय? तो तर प्रशिक्षित आहे ना. मग त्याने ह्या केसांनी गळा कापायची गरज नाही. कारण हा ठराव जर यांनी घेतलाच नाही आणि यांच्यावर का लादला जातोय? आज गावाचं गायरानापैकी 10 एकर जागा एका जर प्रकल्पासाठी दिली जाते आणि ती ग्रामस्थांना माहीत नाही. जेव्हा काम सुरू होतं तेव्हा कळतं. आणि इथले 15,000 त्यांचे झाडं तोडले, मग याच्यावर काय, मग न्याय मागायचा कोणाकडे? अरे जर कुंपणच शेत खायला लागलं मग दाद मागायची कोणाकडे, सांगा ना. आणि म्हणून मी खेदाने नेहमीच सांगत असतो, आज एकाने मस्ती केली म्हणे, आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे, सावध व्हा रे गव्हा बाजरीचा दाण्यांनो, बुजगावण्यानाच पाखरांशी दोस्ती केली म्हणे. हा, आपण बुजगावणं शेतात का रोवतो? आपल्या शेताचं रक्षण व्हायला. ते शेत पाखरांनी खाऊ नये. पण जेव्हा ते पाखरं त्या बुजगावण्याबरोबर दोस्ती करतात, मग काय, मग आपलं शेत शिल्लक राहील का? तसं जे पुढारी आम्ही या अधिकाऱ्यांना लक्ष ठेवायला निवडून तिथं पाठवले, तेच त्यांचे मित्र झाले. अरे मग आमचं शेत आमचं शिल्लक राहील का? सांगा ना. एकमेका सहाय्य करू, अवघे हो श्रीमंत.
अधिकाऱ्यांनी संगनमत करून देशाला लुटू राहिले. गल्ली ते दिल्ली सगळीकडे लुटालूट चालू आहे आणि आज या नागरिकांच्या डोळ्यात सरळ सरळ धूळफेक आहे आणि त्यांचा विश्वासघात. जर यांच्या सह्या जर फक्त 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणून सह्या घेतल्या आहे आणि नंतर त्यांनी त्यांच्या सोयीने ठराव इथं लिहून जर गावाची 10 एकर जागा जर एका प्रकल्पाला दिली जाते तर हा या शेतकऱ्यांचा अपमान आहे, या नागरिकांचा अपमान आहे. आज यांनी जायचं कुठे, न्याय मागायचा कुठे? 15,000 झाडं इथले तोडून टाकले आणि ग्रामस्थ फक्त बघताय. अरे झाड हे नुसतं झाड नसतं रे, लेकरू असतं. आणि सामान्य माणसानं जर झाड तोडलं मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करता आणि जेव्हा खोट्या प्रकल्पानुसार जरी झाडं तोडली त्या तोडणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. आणि ज्या ग्रामसेवकनी हा पराक्रम केलाय, हे ठराव घेतलाय आणि तो ठराव या ग्रामस्थांवर फसवून लादलाय आणि त्या ठरावाच्या आडून ही 10 एकर जागा प्रकल्पाला देऊ केली, त्या ग्रामसेवकाला बडतर्फ करा, रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस. या असे नालायक आणि भ्रष्ट अधिकारी असतील त्यांना घरचा रस्ता दाखवा. कारण मग जर तुमचं साल्यानो पगारात भागत नसेल तर राजीनामे द्या. प्रचंड मुलं आहेत बेरोजगार आहे, लाज वाटली पाहिजे, लाज. अरे ज्या ग्रामस्थांसाठी आपण ग्रामसभा कशासाठी आहे, या ग्रामस्थांना ग्रामसभेच्या रूपानं अधिकार दिले, परंतु ग्रामसभा न घेता तुम्ही आता एक काम करा, सगळे एक ग्रामसभा कॉल करा, गावामध्ये ग्रामसभा भरवा आणि त्या ग्रामसभेमध्ये
ग्रामसभा होत नाही, कुकड.
ऐका, नाही तुम्ही अर्ज द्या, तुम्ही आता तिकडे जिल्हा परिषदेला या.
वाल्या बायांना घेता, ते ग्रामसभा करून घेता. आता गावातली व्यक्ती कोणीच येत नाही, बाया माणसांना बोलून घेता आणि ग्रामसभा करून घेता.
नाही नाही, पण ऐका, आता तुम्ही काय करा, जिल्हा परिषदेकडे तक्रार अर्ज द्या. मी स्वतः येतो सीओ कडे तुमच्या बरोबर. तुम्ही आता जिल्हा परिषद ऑफिसला या. ऐका, जिल्हा परिषद ऑफिसला या, आपण ग्रामसभा कॉल करू आणि त्या ग्रामसभेमध्ये ऐका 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 ना, ग्रामसभेमध्ये हा ठराव घ्या का अमक्या अमक्या दिवशी जो ठराव घेतला गेलाय, हा ठराव जो घेतला गेलाय तो ठराव आम्ही ह्या ठरावाने रद्द करतोय. सगळे ग्रामस्थ अधिकार आहे ना, त्यांनी ज्या अधिकाराचा वापर करून ती जागा त्या प्रकल्पाच्या घशात घातली त्याच अधिकाराचा आता वापर तुम्ही करा. ग्रामसभा बोलवा, मलाही बोलवा, त्या ग्रामसभेमध्ये ठराव घ्या.
ग्रामसभा आहे.
हा, मग आता येतो.
तारखेला, पण गावकरी कोणी जमत नाही.
नाही नाही, जमलं पाहिजे. नाही नाही नाही, ती ऐका ऐका, नाही आता आहे ना, ऐका, 22 तारखेला ग्रामसभा आहे ना, आता सगळ्यांनी उपस्थित राहा ग्रामसभेला. ऐका, आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी आता ठरवून घ्या, गाजावाजा करायचा नाही. त्यांनी काय करायचं, वादळ घालायचं, कोणीतरी दारुडे दारू पाजून धिंगाणा घालायचा आणि बरखास्त करायची, उधळली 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 आणि सह्यांवर त्यांचे ठराव त्यांचे तयार. आता तसं न करता तुम्ही ठराव घ्यायचा का अमक्या अमक्या दिवशी जो ठराव घेतलाय आणि तो ठराव ग्रामपंचायतीच्या आम्ही ज्या शाळेच्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो त्याच्यासाठी तो ठराव घेतला होता. तर तो ठराव आम्हाला कुठल्याही ग्रामस्थांना मान्य नाही, म्हणून आज आम्ही तो ठराव या आजच्या ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन ते रद्द करतोय आणि तो प्रकल्प गावाला नको आहे असा मी सगळ्यांच्या अनुमतीने, सगळ्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने मी ठराव मांडतो आणि तो प्रकल्प रद्द व्हावा. आणि एकाने लगेच उठून उभं राहायचं, यांनी जो ठराव मांडला तो याला मी पूर्णपणे अनुमोदन देतो आणि मग त्या ठरावाच्या प्रती घेऊन आणि आपण पाठपुरावा करू आणि सगळं रद्द करू.
चालेल, चालेल, चालेल. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे.
जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट पुढाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?